हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 29 मार्च वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असं म्हटलं जातं आणि शनि अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या म्हटली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातली शेवटची अमावस्या आहे आणि त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. शनि अमावस्या ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितृ मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान, तर्पण केलं जातं. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. सोबतच या तिथीला शनिदेवाची पूजा केल्यामुळे शनिदोष, साडेसाती आणि धैर्याचा अशुभ प्रभाव कमी होत असतात. तर या शनिदेवाच्या आशीर्वादांनी जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येत असते. स्कंद पुराणानुसार या शनि अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पिंडदान तसेच तर्पण केल्यामुळे व्यक्तीचे सर्व पापही नष्ट होतात. श्राद्ध आणि तर्पण केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनि अमावस्येच्या दिवशी सकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत त्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावरती तुम्हाला ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या तिथी दर महिन्याला येते, पण शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या म्हटलं जातं. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान शनि अमावस्येला पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे असं आपलं शास्त्र सांगतं. तर या शनि अमावस्येचा प्रारंभ 28 मार्चला संध्याकाळी 7:55 होणार आहे आणि याची समाप्ती 29 मार्चला दुपारी 4:27 होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या शनिवारी साजरी करायची आहे. या शनि अमावस्येच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं असतं. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तरच त्याला लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातलं वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी उद्या शनी अमावस्येला हा अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं, तर आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. तर या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळ हे प्राप्त होतं. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच झालेले जाणवतील. तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. तर उपाय सकाळी करण्याआधी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण शनी अमावस्येला या स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं तरी सुद्धा चालेल, पण सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही घरच्या घरीच या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घातलं जातं, देवांना शांत केलं जातं, म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप अगरबत्ती लावून तुम्हाला प्रसन्न वातावरण करायचं आहे. उंबरठ्यावरती हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या घरातली फरशी स्वच्छ पुसून काढायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ, थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने फरशी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला ही जी मी वस्तू सांगणार आहे तर ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही यामध्ये टाकू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. कारण रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्याच्या वरती किंवा घराच्या बाहेर नकारात्मकता जी आहे तर ती येऊन थांबलेली असते, तर ती आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू नये, तिथेच ती नष्ट व्हावी यासाठी हे जे पाणी आहे तर ते शिंपडलं जातं. आणि अमावस्याच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त असतो. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. जेव्हा असं हळदीचं लेपन आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करतो तेव्हा घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती ही नष्ट होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच उंबरठ्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकामध्ये 4 बिंदू आणि साईडच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत. तसेच या स्वस्तिकाला हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला लावायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. तर पहा, तुम्हाला पहिलं गंधाचं बोट ओढताना आदिलक्ष्मी, त्यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, नंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी अशी तुम्हाला 8 बोटं ओढून अष्टलक्ष्मीची नावं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी ही सुद्धा समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे आणि या अष्टलक्ष्मीच्या पूजेने अपार आशीर्वाद आपल्याला मिळतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी सुद्धा अष्टलक्ष्मीची पूजाही करत असतो. या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती काढायचं आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर मग आपल्या घराचा जो दरवाजा असतो त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते काढू शकता. त्यानंतर या अष्टलक्ष्मीला हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ तुम्हाला ठेवायची आहे. चणा डाळीवरती छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी उजवी साईड असते तर तिथे तुम्हाला ही प्लेट संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. आता हा गूळ आपण जो ठेवलेला आहे तर गूळ आणि चणा डाळ ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे. गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे आपल्याला 33 कोटी देवतांची कृपाही प्राप्त होत असते, कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. सोबतच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा एक अतिशय प्रभावी असा उपाय घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे.
तर अमावस्या ही पितरांना समर्पित असते. पितृ जे असतात तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावर बाहेर येऊन थांबलेले असतात आणि त्यांच्यासाठी आपण किती सेवा करतो, त्यांची किती आठवण काढतो हे तिथून ते पाहत असतात. म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी या दिवशी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल जर तुमच्याकडे तर जे कोणतं पूजेसाठी तेल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घाला. त्यामध्ये थोडीशी तुम्हाला मोहरी किंवा तीळ जे आहेत तर ते टाकायचं आहे. 2 वातींची मिळून जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावून प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. तर या दिवशी बघा पितृ जे असतात तर ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये परत जात असतात आणि जाताना त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार येऊ नये त्यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा लावला जातो. म्हणून हा एक दिवा उद्या संध्याकाळी तुम्ही 6 ते 9:30 या वेळेमध्ये तुम्ही आवर्जून हा दिवा लावायचा आहे. तर असा हा दिवा जर आपण आपल्या पितरांसाठी लावला तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. जर पितृ आपल्यावरती नाराज असतील तर आपण कितीही देवदेवतांची सेवा केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाहीत. म्हणून पितृ आपल्यावरती प्रसन्न असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांच्यासाठी हा दिवा आणि किंवा ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू लावत असतो तर ती कोवळा. तर शनी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला एक कोवळा सुद्धा खरेदी करून आणायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला कोवळा तुमच्या देवघरासमोर ठेवून त्या कोवळ्याची पूजा करायची आहे आणि त्या कोवळ्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये हा कोवळा तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती वरच्या साईडला तो तुम्हाला बांधायचा आहे. जेव्हा कोवळा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा कुठलीच नकारात्मकता किंवा वाईट शक्ती, अलक्ष्मी, इडापिडा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. सर्व वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच बाहेरील आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती वाईट विचार मनामध्ये घेऊन घरात येत असेल तर त्या व्यक्तीचे वाईट विचार सुद्धा जे आहेत तर तिथेच ते नष्ट होत असतात. तर त्या व्यक्तीच्या वाईट विचारांचा आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचा वाईट इफेक्ट जो आहे तर तो होत नाही. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. कोहळा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही लावू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.